नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वामींचा जो तारक मंत्र आहे त्या तारक मंत्राचं अनुष्ठान कसं करायचं याबद्दलची अतिशय सुंदर माहिती बघणार आहोत. बऱ्याच ताईंच्या कमेंट्स येतात की ताई खूप अडचण आहे, काहीच मार्ग मिळत नाही आहे. तर बघा, या आधी पण मी एक तुम्हाला सेवा म्हणजे तुमच्यासोबत शेअर केली होती की स्वामींची म्हणजे एक मांडी पारायण, जे की खूप प्रभावी सेवा आहे, अगदी म्हणजे 24 तासामध्ये आणि लगेच आपल्याला त्याचा रिझल्ट येतोच येतो आणि खूप प्रभावी आणि त्वरित फळ देणारी सेवा आहे. तर त्याचप्रमाणे महाराजांची ही तारक मंत्राची सेवासुद्धा तितकीच प्रभावी आहे. बघा, आयुष्यामध्ये खूप अडचणी आहेत, काहीच मार्ग मिळत नाही आहे, सध्या एखादं संकट तुमच्यावरती आलेलं आहे आणि त्या संकटातून मार्ग मिळत नसेल आणि ती सेवा जर तुम्हाला करायला जमत नसेल तर तुम्ही ही सेवा म्हणजे तारक मंत्राची सेवा तुम्ही करू शकता. बघा, 21 दिवसाची करू शकता, 11 दिवस म्हणजे या तारक मंत्राचं जे अनुष्ठान आहे ते 11 दिवसाचं, 21 दिवसाचं, 51 दिवसाचं, 108 दिवसाचं, यापैकी तुम्ही जेवढे तुम्हाला दिवस जमतील तेवढ्या दिवसाचं अनुष्ठान तुम्ही करू शकता. पण बघा, रोज तारक मंत्र म्हणणं वेगळं पण आणि अनुष्ठान करणं वेगळं. अनुष्ठान करत असताना काही गोष्टी आपल्याला पाळाव्या लागतात आणि त्या पाळल्या गेल्या तरच आपल्याला त्याची लवकर प्रचिती येते किंवा अनुभव येत असतो. बघा, बऱ्याच वेळा असं म्हटलं जातं की फक्त श्रद्धा महत्त्वाची, भक्ती महत्त्वाची, विश्वास महत्त्वाचा. हो, ते पण आहेच. मी स्वतःसुद्धा सांगते की श्रद्धा, भक्ती, विश्वास हे आपलं मनात असणं महत्त्वाचं आहे एखादी सेवा करत असताना. पण त्याचबरोबर काही सेवांना नियमसुद्धा आहेत, काही सेवांचे नियम आपण पाळणंसुद्धा खूप महत्त्वाचं आहे आणि त्या नियम अटी पाळून जर आपण एखादी सेवा केली तर त्याचं लवकर फळ किंवा प्रचिती आपल्याला येत असते. तर बघा, हे तारक मंत्राचं जे अनुष्ठान आहे ते कसं करायचं, तर तुम्हाला एखाद्या गोष्टीतून काही मार्ग मिळत नसेल, खूप मोठं संकट तुमच्यावर आलं असेल किंवा एखादी इच्छा पूर्तीसाठी सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. आयुष्यामध्ये आपल्या बऱ्याच अडचणी असतात, नोकरी लागण्यासाठी किंवा मनासारखी नोकरी असेल किंवा विवाह असेल, संततीविषयी असेल, संततीविषयी काही प्रॉब्लेम असतील, तुमचे मुले हट्टीपणा चिडचिडपणा करत असतील, मिस्टरांचं काही प्रॉब्लेम असेल, व्यसनाच्या आहारी गेले असतील किंवा घरातील काही इडापिडा, करणीबाधा अशा प्रकारच्या सगळ्या समस्यांवरती प्रभावी सेवा म्हणजे तारक मंत्र अनुष्ठान. तर बघा, आणि जो तारक मंत्र आहे तो तारक मंत्र साक्षात महाराजांनी आपल्याला दिलेला आहे. तर तारक मंत्राचा अर्थच आहे की बघा, तारून नेणारा किंवा तारणारा, प्रत्येक संकटातून आपल्याला तारणारा असा दिव्य मंत्र म्हणजे तारक मंत्र. तर बघा, तारक मंत्राची ताकद आपल्या सगळ्यांना माहीत आहे. रोज आपण तो पठण करत असतो आणि आपल्या नित्यसेवेमध्ये सुद्धा आपल्याला रोज 11 वेळा कोणी म्हणत असतं, कोणी 1 वेळा म्हणत असतं. तर आता कोणत्याही गुरुवारपासून तुम्हाला ही सेवा चालू करायची आहे. सेवा चालू करत असताना तुम्हाला पहिल्यांदा संकल्प करायचा आहे. आता संकल्पपासून ते अगदी शेवटपर्यंत तुम्हाला मी सगळी माहिती देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता तुमची जी काही इच्छा आहे, गुरुवारी सकाळी लवकर उठायचं, स्नान वगैरे करायची, देवपूजा करायची आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या घरामध्ये स्वामींचा फोटो किंवा मूर्तीही असलीच पाहिजे. त्या मूर्ती असेल तर मूर्तीवरती छान अभिषेक करा. अभिषेक पाण्याने, मधाने, दुधाने, पंचामृताने कशानेही तुम्ही अभिषेक करू शकता. नुसतं पाण्याने केलं तरी चालेल. आता अभिषेक झाल्यानंतर आणि फोटो असेल तर फोटोची विधिवत पूजा करून घ्या, म्हणजे पुसून वगैरे स्वच्छ. त्यानंतर मूर्तीवरती अभिषेक वगैरे करून झाल्यानंतर तुम्हाला स्वामींची पंचोपचार पद्धतीने पूजा करायची आहे. महाराजांना हिना अत्तर वगैरे लावून, अष्टगंध वगैरे लावून, फूल अर्पण करून, धूप दीप अगरबत्ती ओवाळून पूजा करून घ्यायची आणि तुम्हाला सेवेला चालू करायचं. आता सेवा करत असताना सगळ्यात पहिले तुम्हाला संकल्प करायचा. उजव्या हातामध्ये तुम्हाला पाणी घ्यायचं, अक्षता घ्यायच्या, हळद कुंकू घ्यायची आणि एखादं फूल घ्यायचं. तर एवढ्या गोष्टी तुम्हाला हातामध्ये घ्यायच्या आहेत, उजव्या हातामध्ये. आणि तुम्हाला संकल्प बोलायचा आहे. तुमचं पहिल्यांदा नाव बोलायचं की मी मेघा कश्यप गोत्राची. जर तुम्हाला तुमचं गोत्र माहीत असेल तर त्या गोत्राचं नाव घ्या, नसेल माहीत तर कश्यप म्हणायचं. कश्यप गोत्राची मी स्वामींची सेवेकरी असून स्वामी समर्थ केंद्राप्रमाणे माझी ही ही इच्छा पूर्ण होण्यासाठी किंवा या कामात या संकटातून मला मुक्ती मिळण्यासाठी, या संकट निवारणासाठी किंवा ही इच्छा पूर्ण होण्यासाठी किंवा माझं हे काम होण्यासाठी मी हे तारक मंत्राचं अनुष्ठान करत आहे. तुम्ही जितके दिवसाचं अनुष्ठान करणार आहे तितके दिवस तुम्हाला बोलायचं आहे. मी 11 दिवसाचं अनुष्ठान करणार आहे, 21 करणार आहे, 21 दिवसाचं करणार आहे, 51 दिवसाचं करणार आहे किंवा 108 दिवसांचं करणार आहे. जेवढे तुमची इच्छा भक्तीनुसार, इच्छाशक्ती, इच्छा म्हणजे यथाभक्तीनुसार तुम्ही करणार आहे तेवढे दिवस तुम्हाला बोलायचे आहेत. आणि ही सेवा जी आहे ती माझ्याकडून निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्या अशी महाराजांना तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि ते पाणी जे आहे संकल्पाचं ते तुम्हाला खाली म्हणजे डिशमध्ये सोडायचं आणि ते पाणी जे आहे ते तुम्ही झाडाला घालू शकता. आता अशा प्रकारे संकल्प केल्यानंतर तुम्हाला सेवेला चालू करायचं. सेवा चालू करत असताना तुम्हाला बसण्यासाठी एक आसन घ्यायचं. आसन जे आहे ते आपलंच, म्हणजे पहिल्या दिवशी जे तुम्ही आसन घेतलेलं आहे ते तुमचंच पाहिजे. तुम्ही तुमचं आसन इतर कुणालाही द्यायचं नाही. लक्षात घ्या, ज्यावेळी आपण नामस्मरण करत असतो सेवेसाठी ज्या काही गोष्टी असतात त्या स्वतःच्या स्वतःच्या असाव्यात. दुसऱ्याने वापरलेलं आसन अजिबात घेऊ नका. ज्या दिवशी पहिल्या दिवशी तुम्ही आसन घेणार आहे ते स्वच्छ असावं, कॉटनचं असावं, ते तुम्ही घ्यायचं आहे बसण्यासाठी. आणि जोपर्यंत तुमची सेवा चालू आहे तोपर्यंत ते आसन तुम्ही वापरायचं आहे, इतर कुणालाही द्यायचं नाही. जशी जपमाळ आपण स्वतःची स्वतः वापरायची असते, दुसऱ्या कुणालाही द्यायची नसते, तसंच आसन देखील आपलं स्वतःचंच असावं. तर आसन बसण्यासाठी घ्यायचं, आसनावरतीच बसायचं, जमिनीवर बसायचं नाही. त्यानंतर आसनावरती बसल्यानंतर एक पाण्याचा ग्लास तुम्हाला घ्यायचा आहे, त्याच्यावरती तुम्हाला उजवा हात तुम्हाला ठेवायचा आहे. आता हे सगळं करण्यापूर्वी आपली पूजा तर झालेली असतेच, पण परत जर अगरबत्ती परत अगरबत्ती तुम्हाला प्रज्वलित करायची आहे. एक अगरबत्ती किंवा दोन अगरबत्ती तुम्हाला प्रज्वलित करायची आहेत. त्यानंतर एक पाण्याचा ग्लास तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्या पाण्याच्या ग्लासकडे बघत तुम्हाला 11 वेळेस तारक मंत्र म्हणायचा आहे. आता पहिल्या दिवशी तुम्हाला 11 वेळेस तारक मंत्र म्हणायचा आहे. असं तुम्हाला रोज 11 वेळेस तारक मंत्र म्हणायचा आहे. शक्यतो सेवेची वेळ जी आहे ती एकच ठेवा. म्हणजे सकाळी जर आता पहिल्या दिवशी म्हणजे गुरुवारच्या पहिल्या दिवशी तुम्ही सकाळी ही सेवा केली तर कंटिन्यू जितके दिवस तुम्ही सेवा करणार आहे तितके दिवस तुम्ही एकच वेळ ठेवा. नाही आज सकाळी केली, उद्या दुपारी केली, परवा दिवशी संध्याकाळी केली, असं करू नका. एक वेळ निश्चित ठरवा आणि म्हणजे ज्यावेळी तुम्हाला कम्फर्टेबल आहे, ज्यावेळी तुम्ही रिकामे असता त्यावेळी तुम्ही ही सेवा करा. नाहीतर आज सकाळी, उद्या दुपारी, परवा संध्याकाळी असं नका करू. एक वेळ निश्चित ठरवा. तर पाण्याचा ग्लास घेतला, त्या पाण्याच्या ग्लासकडे बघत तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे. बघत म्हटलं तरी चालेल, त्या पाण्यावरती हात ठेवून, त्या ग्लासवरती हात ठेवून म्हटलं तरी चालेल, जशी तुमची इच्छा. तर तारक मंत्र ज्यावेळी आपण म्हणत असतो त्यावेळी त्या तारक मंत्राच्या ज्या ओळी आहेत, त्या ज्या सात्विक लहरी आहेत, त्या सात्विक लहरींची जी पॉझिटिव्हिटी आहे किंवा जे तरंग आहेत किंवा जी ताकद आहे, शक्ती आहे तारक मंत्राची, ती सगळी त्या पाण्यामध्ये उतरत असते. आणि ही तारक मंत्राची जी ताकद आहे, शक्ती आहे, ती आपल्या आयुष्यातली सगळ्या अडचणी दूर करत असते. म्हणून हा जो काही तारक मंत्र आहे अत्यंत प्रभावी आणि अत्यंत दिव्य मंत्र आहे आणि याची अनुभूती बऱ्याच बऱ्याच असंख्य स्वामी भक्तांना आलेली आहे. मी सुद्धा हे अनुष्ठान केलेलं आहे. ज्या ज्यावेळी म्हणजे वाटतं मला की करावं त्या त्यावेळी मी नक्कीच ही सेवा करत असते. तुम्ही सुद्धा करून बघा, खूप सुंदर अनुभव येईल. आणि अगदी म्हणतो ना की लवकरात लवकर महाराज काही ना काही तुमच्या समस्येविषयी संकेत देतीलच किंवा त्यातून तुम्हाला मुक्त देखील करतील, तुमची अडचण दूर देखील करतील, यात काही शंका नाही. तर अशा प्रकारे तुम्हाला हे अनुष्ठान करायचं आहे. रोज तुम्हाला एक पाण्याचा ग्लास घेऊन 11 वेळेस तुम्हाला तारक मंत्र म्हणायचं आहे. तर आता याला ब्रह्मचर्या वगैरे पाळायची गरज नाही. मांसाहारात जो आहे तो तुम्हाला कडकडीत वर्ज्य करायचा आहे. जेवढे दिवस तुम्ही अनुष्ठान केलेलं आहे तेवढे दिवस मांसाहार कडकडीत वर्ज्य. जर तुम्ही मुलाबाळांसाठी म्हणजे संततीसाठी जर हे अनुष्ठान केलं नसेल तर ब्रह्मचर्या नक्की पाळा.
जर म्हणजे किंवा एखादी इच्छा जरी मनात न ठेवता फक्त सेवा म्हणून जरी केली तरी ब्रह्मचर्य आवर्जून पाळा, मांसाहार करकरीत वर्ज्य करा. त्याचबरोबर तुम्हाला परान्न देखील वर्ज्य करायचं आहे. एखादी सेवा आपण ज्यावेळी करत असतो त्यावेळी परान्न वर्ज्य करा आणि ह्या तीन ज्या काही अटी आहेत त्या आवर्जून पाळा. त्याचबरोबर जिथे कुठे बाहेर जाल, म्हणजे बाहेर कुठे एखाद्या वेळेस गेलाय तुम्ही, तिथे तुम्ही ही सेवा करू शकत नाही. ज्यावेळी घरात याल त्याचवेळी तुम्हाला ही सेवा करायची आहे. त्याचबरोबर मासिक धर्म, सुतक, विटाळ आलं तर परत पहिल्यापासून तुम्हाला सेवा करायची आहे. मासिक धर्म आला तर परत चालू करायची गरज नाही, तुम्ही कंटिन्यू करू शकता. म्हणजे मासिक धर्म काय हा जास्त कालावधी नसतो, पण सुतक विटाळ जे काही आहे ते आपल्या हातात नसतं आणि बरेच म्हणजे दिवस यामध्ये जात असतात, त्यामुळे सेवा आपली खंडित होत असते. त्याच्यामुळे तुम्हाला परत पहिल्यापासून चालू करायचं आहे. आणि ज्यावेळी पिरियड्स येतील त्यावेळी ते 5 दिवस स्किप करून परत कंटिन्यू तुम्ही चालू करू शकता. पण तुम्ही सेवा चालू करत असताना तुमचे पिरियड्स होऊन गेल्यानंतर तुम्ही चालू करा, म्हणजे तुमच्या सेवेमध्ये खंड पडणार नाही किंवा सेवा तुमची मध्येच थांबणार नाही. त्यामुळे अशा प्रकारे हे तुम्ही सेवा करा. खूप म्हणजे खूप सुंदर आणि अतिशय प्रभावी आणि अतिशय साधी सोपी त्वरित फळ देणारी सेवा आहे आणि नक्कीच महाराजांचा आशीर्वादसुद्धा तुमच्या पाठीशी राहील, यात काही शंका नाही. तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.